मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आता या ठिकाणी उन्हाळा सुरू झालेला आहे आणि आता या दिवसामध्ये बाहेर पडणं म्हणजे उन्हाच्या झळांनी अक्षरशः हैराण व्हायला लागते. त्यात घरामध्ये किमान थोडं बरं वाटतं ते पंख्याखाली बसल्यावरच. तर सर्वांनाच AC परवडत नसल्याने आजही पंख्याचा अधिक वापर केला जातो. तर आता तुमचा पंखाही फार जुना झाला असेल किंवा नीट हवा देत नसेल तर तुम्ही एकदा नवीन फॅन घेऊ शकता. तर सध्या मार्केटमधील बेस्ट सिलिंग फॅन्सबद्दल काही जे फॅन आहे त्याबद्दल आम्ही तुम्हाला आज सांगणार आहोत, जे बेस्ट जे असणार आहे तुमच्यासाठी आणि परवडणारे तुम्हाला असणार आहेत. तर आज आम्ही तुमच्यासाठी सामान्य आणि रिमोट कंट्रोल सिलिंग फॅन्स जे आणलेले आहेत त्यामध्ये 2-3 ऑप्शन आहेत ते घेऊन आलेलो आहोत. हे कमी वजन आणि कमी वीज वापरून जबरदस्त हवा देतात असा कंपनीचा दावा आहे. हे सिलिंग फॅन्स डिझाईनमध्ये अतिशय स्टायलिश आणि आकर्षक आहेत. यामध्ये तुम्हाला रंगाचे आणि पर्याय अनेक अनेक रंगाचे भेटत असतात. तर आवडीनुसार तुम्ही विकत घेऊ शकता. या सिलिंग फॅन्स अर्थात छतावरील पंख्यामध्ये हाय स्पीड मोटर्स उपलब्ध आहेत, जे मोठ्या खोल्यामध्येही जोरदार हवा देण्यासाठी पंख्याचा ब्लेडचा पूर्ण शक्ती देतात. तर चला पाहूयात मार्केटमधील काही खास सिलिंग फॅन. आता हा जो फॅन आहे Havells ceiling fan, user rating 4.5 आहे, स्टार इतके आहे. हा फॅन आकर्षक इस्प्रोपेस ब्राऊन रंगामध्ये येत असून हा सिलिंग फॅन तुमच्या राहत्या घराचे आणि बेडरूमचे सौंदर्य आणखी वाढवू शकतो. दिसायला भारी असणारा हा फॅन तितकाच जोरदार वारा देतो. याची जे मोटर आहे ती 100% तांब्यापासून बनवलेली आहे. यात ऊर्जा कार्यक्षम इंडक्शन मोटर आहे जी कमी ऊर्जा वापरत आहे. आता नंबर 2, हा सिलिंग फॅन BLDC मोटरसह येत आहे, जो कमी वीज वापरून अधिक चांगली हवा देऊ शकतो. याला 5 स्टार एनर्जी रेटिंग मिळाली असून 28 वॉट मोटरसह हा फॅन येत आहे. मॅट ब्लॅक कलर्समध्ये हा फॅन उपलब्ध असून 3 वर्षाची वॉरंटी देखील आहे. विशेष म्हणजे हा फॅन तुम्ही रिमोटद्वारेही नियंत्रित करू शकतात. तर आपण या ठिकाणी हा दोन फॅन बघितलेले आहेत आणि आणखीन एक फॅन बघूयात. तर मित्रांनो, हा तापकिरी रंगाचा सिलिंग फॅन या यादीतील अगदी कमी बजेटमध्ये आणि एक भारी पर्याय आहे. ॲमेझॉनवरून हा फॅन अवघ्या 1499 रुपयांना तुम्ही घेऊ शकतात. हा सिलिंग फॅन मध्यम आकारच्या खोल्यांसाठी वापरला जाऊ शकतो. या फॅनमध्ये डबल बॉल बेरिंग मिळेल. हे बेरिंग 100% कॉपर मोटरपासून बनवले असून 380 RPM high speed motor यात आहे. यात 380 RPMची हाय स्पीड मोटर दिल्यामुळे हा फॅन हवा भरपूर फेकतो. मित्रांनो, चौथ्या क्रमांक या ठिकाणी आम्ही फॅन ठेवलेला आहे. हा देखील एक कमी बजेटमध्येच फॅन चांगला भेटतो. तर हा फॅन 1599 रुपये इतकी किंमत असणारा हा फॅन Prelubricated close type double ball बेअरिंगसह येणारा हा अप्रतिम तपकिरी रंगाचा सिलिंग फॅन आहे. लिव्हिंग रूमसाठी योग्य आहे. यामध्ये तुम्हाला 373 RPMची हायस्पीड मोटर मिळते. हा सिलिंग फॅन जास्त आवाजही करत नाही आणि जोरदार हवाही देतो. हा सिलिंग फॅन शाळा आणि दुकानामध्ये बसवण्यासाठी देखील भारी असतो. तर असेच अनेक फॅन तुम्हाला काही दाखवणार आहे, तर व्हिडिओ पुढं पाहत राहा. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, हा एक उत्तम फॅन आहे आणि हा फॅन जो आहे तो रिमोट कंट्रोल्स देखील असणार आहे. तर हा एक उत्तम BLDC ceiling fan आहे. यावर तुम्हाला 3 वर्षाची ऑनसाईट वॉरंटी दिली जाते आणि हा सिलिंग फॅन फक्त 28 वॅटचा आहे आणि खूप कमी वीज वापरतो. हा अतिशय आकर्षक अशा सोनेरी रंगामध्ये येत आहे. विशेष म्हणजे हा फॅन रिमोट कंट्रोल देखील केला जाऊ शकतो. तुम्हाला हवा कमी जास्त जर करायची असेल तर नक्कीच हे रिमोट कंट्रोल तुम्ही करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आपण हे फॅन तुम्हाला दाखवलेले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला ह्यापैकी कुठला फॅन आवडलेला आहे आणि ह्यामध्ये तुम्ही कुठला खरेदी करू शकता नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.